नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले संकर्ष स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत नवीन सोयाबीनचे बाजारभाव. नवीन सोयाबीनला आता राज्यामध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. प्रमुख बाजार समित्यांमधले आजचे सोयाबीनचे बाजार बघणार आहोत. पहिली बाजार समिती आहे मेकर, आवक आहे शंभर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नव्वद, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास. जालना आवक आहे दहा हजार तीनशे चौ चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे. अकोला आवक आहे चारशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास. मालेगाव आवक आहे बारा क्विंटल, कमीत कमी दर दोन दोन हजार पाचशे अकरा, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे अकरा, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचवीस. अकोट अकोला आवक आहे नऊशे क्विंटल, कमीत कमी दर तीन दोन हजार नऊशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार सत्तर, सर्वसाधारण दर चार हजार. चिखली आवक आहे सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे. हिंगणघाट आवक आहे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे.